मित्रांनो, 2 दिवसापूर्वीची ही घटना आहे. काय झालं की एका नामांकित अशा न्यूज चॅनलवरती आपलं Eknath Shinde यांची एक दीर्घ अशी मुलाखत सुरू होती आणि ती मुलाखत पाहत असताना पत्रकारांना चालाखपणे एक असा अवघड प्रश्न Eknath Shinde यांना विचारला आणि त्या प्रश्नाचं उत्तर देता देता Eknath Shinde यांची अक्षरशः भंबेरी उडाली आणि त्यांनी तो प्रश्न कसा टोलवून लावला किंवा त्या प्रश्नाच्या उत्तरापासून Eknath Shinde यांनी कसा पळ काढला. बघा, काय झालं की पत्रकार प्रश्न विचारता विचारता त्यांना सांगितलं की मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे आता एक झालेले आहेत आणि याचा सगळ्यात जास्त फटका हा तुम्हाला बसू शकतो. याचं कारण शिवसेना जर का म्हटलं, शिवसेना, मनसे आणि ठाकरे या सगळ्यांची जी काय मतं आहेत किंवा मतदार आहेत ते एक आहेत. कारण भारतीय जनता पक्षाचे मतदार हे काही प्रमाणात किंवा जास्त प्रमाणात हे परप्रांतीय आहेत, उत्तर भारतीय, गुजराती, आणि त्यामुळं इतकी वर्षे गेले 20-25 वर्ष झालं मुंबईमध्ये शिवसेनेचा महापौर बसलेला आहे. बघा, आता पत्रकारांनी प्रश्न काय विचारला, इतकी वर्ष मुंबईमध्ये शिवसेनेचा महापौर बसलेला आहे, त्यामुळं तुम्ही आता इथं या मुलाखतीमध्ये हे सांगायचं धाडस करणार का, तुम्ही हिंमत दाखवणार का की याही वेळेस मुंबईमध्ये शिवसेनेचा म्हणजे तुमचा महापौर होईल असं तुम्ही सांगू शकता का, तुम्ही हिंमत दाखवू शकता का? त्यावेळेस Eknath Shinde यांनी थोडंसं इकडचं तिकडचं बोलून कुठंतरी एक पळ काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि आता मुंबईमध्ये आमची महायुती होणार आहे, आमची युती आहे आणि मग युतीचा जर का महापौर झाला तर त्या युतीमध्ये आमचा पक्ष असणार नाहीये का, त्यामुळं विनाकारण असं वाद निर्माण होईल असं कशाला तुम्ही म्हणजे शब्दशः असं सांगायचंच काय महत्वाचं आहे का, एवढी ती गरजच आहे का, असं सांगून शेवटपर्यंत Eknath Shinde यांनी पत्रकाराच्या त्या प्रश्नाला उत्तर दिलं नाही. तुम्ही बघा, Eknath Shinde यांच्यामध्ये ते धाडस का बरं झालेलं नाही. इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की एकीकडे Eknath Shinde असं म्हणतात की खरी शिवसेना ही आमची आहे, आम्ही बाळासाहेबांचे विचार वगैरे वगैरे त्यांचं जे काय चालू असतं भाषणबाजी, त्यामुळे खरी शिवसेना आमच्याकडे आहे आणि धनुष्यबाण वगैरे आमच्याकडे आहे. मग गेले 20 वर्ष मुंबईमध्ये धनुष्यबाणावर जिंकणाराच त्या ठिकाणी महापौर झाला आहे. मग Eknath Shinde यांच्यामध्ये ते धाडस का नाही की ते असं का सांगू शकत नाहीत मीडियामध्ये की मुंबईचा महापौर आमचा होणार? बिलकुल नाही, कारण भारतीय जनता पक्षानं त्यांना जवळपास सांगून टाकलंय, ठणकावून सांगितलंय की तुम्हाला मुंबईमध्ये 227 पैकी जेमतेम 50-55 जागा मिळणार आहेत आणि तेवढ्या जागा घेऊन काय महापौर काय होणार नाही. आणि त्याहून पुढे जाऊन इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे मित्रांनो की Eknath Shinde हे येतात ठाण्यातून आणि तुम्हाला माहिती आहे की ठाण्यामध्ये 1-2 नाही तर तब्बल 4 महानगरपालिका आहेत. ठाणे, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि आणखी अशा मिळून जवळपास 4 महानगरपालिका या ठाणे जिल्ह्यातून येतात. आणि त्यामुळे कुठंतरी ठाण्याच्या बदल्यामध्ये मुंबईचा अक्षरशः किंमत, मुंबईच्या अक्षरशः बोली लिलाव Eknath Shinde यांनी लावला आहे का की मुंबई तुमच्यामध्ये घ्या, म्हणजे मुंबईमध्ये ठाकरे बंधू यांची मतं जास्तीत जास्त कापायची, ते काम मी करणार, त्या बदल्यामध्ये मला माझा मुलगा जिथून खासदार येतो ते कल्याण डोंबिवलीमध्ये तुम्ही मला माझ्या पक्षाचा महापौर होण्याची संधी द्या. ही जवळपास डील त्यांच्यामध्ये झालेली आहे. म्हणजे ठाण्याच्या बदल्यात मुंबई भारतीय जनता पक्षाचा हातात देण्याची पूर्ण योजना Eknath Shinde यांनी आखलेली आहे. आणि त्यातच आता बघा लोकसभेमध्ये काय झालं की Eknath Shinde यांना मुंबईमध्ये फारसं काही यश भेटलं नाही. आता फोडाफोडी तुम्ही म्हणाल की निम्मे नगरसेवक ठाकरेंचे इकडून तिकडे गेले, तिकडून इकडे गेले, त्या नगरसेवकांचा काहीही अर्थ नाही, कारण मुंबईची निवडणूक ही 2017ला झाली होती, ती जवळपास 3 वर्षापूर्वीच होणं गरजेचं होतं, ती झाली नाही, त्यामुळं त्या नगरसेवकांना कुठलाही अर्थ नाही. त्यामुळं वाहत्या गंगेत हात धुवून घेण्याचा तो एक सपाटा होता आणि त्यामुळं मोठमोठ्या बोली लावून मोठमोठ्या रकमा देऊन या नगरसेवक फोडण्याचं काम केलं. म्हणजे एक प्रकारे दाखवायचं होतं की बघा ठाकरेंचं काही नाही. पण आता मी वारंवार हे सांगतोय की विधानसभा निवडणुकीमध्ये 20 पैकी 10 आमदार ठाकरेंच्या एकट्या मुंबईमधून आहेत, त्यामुळं मुंबईमध्ये ठाकरेंची जबर अशी पावर आहे. आता ईव्हीएममध्ये हे झालं ते झालं असं असताना सुद्धा जवळपास 10 आमदार, 20 पैकी 10 आमदार उद्धव ठाकरे यांनी निवडून आले. आता राज ठाकरे उद्धव ठाकरे एक झाले, त्यामुळं जो एक खासदार शिंदेचा निवडून आला होता मनसेच्या जीवावर, म्हणजे टोटली शिंदेची ताकद डाऊन आहे मुंबईमध्ये. ठीक आहे, ठाण्यामध्ये त्यांचं वर्चस्व आहे तो भाग वेगळा, पण असंही मुंबईमध्ये आपली काही ताकद नाही आणि त्यामुळं इथं फक्त मतं कापायची आणि काही करून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या पक्षाचा, यांच्या युतीचा कुठेही महापौर होता कामा नाही, त्यासाठी म्हणून फक्त मतं कापायची आणि त्या बदल्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडून ठाण्यातील 1-2 महानगरपालिका आपल्याकडे कशा येतील आणि त्या ठिकाणी 1-2 महानगरपालिकेमध्ये आपला महापौर बसवायचा. म्हणजे एकीकडे सांगायचं की ओरिजिनल शिवसेना आमची आहे, खरी शिवसेना आमची आहे, धनुष्यबाण आमच्याकडे आहे. मग प्रश्न हा निर्माण होतो की 20-25 वर्ष ज्या मुंबईवर धनुष्यबाणाचं वर्चस्व होतं, धनुष्यबाणाचाच महापौर गेले 20 वर्ष मुंबईवर बसत होता, मग तेवढी धमक Eknath Shinde यांच्यामध्ये का नाही की याही वेळेस शिवसेना आमची आहे आणि धनुष्यबाणाचाच महापौर मुंबईवर बसेल. मात्र पत्रकाराला सुद्धा उत्तर देण्याची धमक त्यांच्यामध्ये नव्हती, तेवढं धाडस त्यांच्यामध्ये नाही. त्यामुळं स्वतःची कुठेतरी पात्रता त्यांनी ओळखून टाकली आहे आणि ठाण्याच्या बदल्यामध्ये मुंबईची बोली लावायची, मतं कापायची, एवढा एकमेव अजेंडा मुंबई महानगरपालिकेमध्ये Eknath Shinde गटाचा आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं की खरंच शिंदे यामध्ये यशस्वी होतील, ते नक्कीच ठाकरे बंधू यांना रोखतील की मुंबई महानगरपालिकेवर ठाकरे बंधूचा भगवा फडकेल? आपल्याला काय वाटतं कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.